सर्वसामान्य नागरिकांप्रमाणेच दिव्यांग नागरिकांना देखील मतदानाचा अधिकार आहे. निवडणूक आयोगानं दिव्यांग नागरिकांसाठी ज्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या त्याबाबत जनजागृती करण्यासाठी दिव्यांग विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच प्रशासनातर्फे एका विशेष अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या दिशानिर्देशाप्रमाणे दिव्यांग सुलभ मतदानकरिता संपूर्ण जिल्हाभर विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून सोमवारी ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन अमरावतीद्वारा संचलित डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय व आश्रित अंध कर्मशाळा अमरावती या दोन दिव्यांग संस्थेच्या वतीनं दिव्यांग मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीला पीडब्ल्यूडी सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून पंकज मुदगल आणि नीरज तिवारी यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक एन एस इंगोले, व्यवस्थापकीय अधीक्षक पंकज मुदगल यांच्या मार्गदर्शनात ही रॅली अंधविद्यालय येथून राहुल नगर, बिच्छू टेकडी, गजानन नगर या भागातून मार्गस्थ होत शाळेमध्ये सदर रॅलीचा समारोप करण्यात आला.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान काका, आजी आजोबा, ताई ना दादा, मामा न मावशी.